नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, टायटल काय तुम्ही पाहिलं असेल, अंगणवाडी सेविका व मदतनीस ही मोठी अट लागू, सर्व महिलांना समान संधी भेटावी, पाच वर्षाचा हा नियम खूपच महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाच वर्षाचा नियम कोणता महत्त्वाचा आहे हे सर्व सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि कोणती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मोठी अट लागू होईल होण्याची शक्यता आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, एका ठिकाणी अशी गोष्ट घडलेली आहे की आता आपण पाहिलं की अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची भरपूर मोठ्या प्रमाणात पदभरती सुरू आहे, परंतु या पदभरतीमध्ये काही ठिकाणी अन्याय होत आहे. तर तो अन्याय कशा पद्धतीने होत आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, ज्या सुशिक्षित आणि ज्या मुली स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत किंवा ज्या महिला स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत अशा सर्व महिलांनी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज केलेला आहे. त्यामुळे ज्या महिला कमी शिकलेल्या आहेत, ज्या महिला प्रॉपर तेथे राहणार आहेत, या महिलांवर अन्याय होत आहे आणि हा अन्याय रोखण्यासाठीच एका संघटनेने हा आवाज उचललेला आहे. तर तो आवाजमध्ये काय बोललं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. परंतु हा अन्याय खूप मोठा आहे. बघा, ज्या सुशिक्षित ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्या महिला शिकून दुसरीकडे जर त्यांना नोकरी भेटली तर त्या ही अंगणवाडी मदतनीस किंवा सेविका हे पद सोडू शकतात. त्यामुळे ते पदभरती इथं त्यांचे जे पद भरले गेलेले आहे ते पद इथं रिक्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकदा का हे पद भरलं गेलं नंतर ते रिक्त झालं तर नं त्याच्यानंतरची जी प्रोसिजर आहे ती खूप अवघड आहे. कारण की आपण पाहिलं आहे की तुम्ही आम्ही सेविका मदतनीस आहोत, आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाची पदभरती किती दिवसातून किती वर्षातून आलेली आहे हे तुम्हा आम्हालाच माहिती आहे. त्यामुळे जर एकदा जर हे पद रिक्त झालं, संबंधित स समजा जर ती महिला किंवा ती मुलगी जॉब लागल्या कारणाने किंवा मुलगी लग्न झाल्या कारणाने जर दुसऱ्या परगावी ते जॉब सोडून गेली, अंगणवाडी मदतनीसाचं पद असू द्या किंवा सेविकाचं पद असू द्या, तर त्या ठिकाणचं पद जे रिक्त होणार आहे त्यामुळे तेथील मुलांचं आणि त्या गावाचं नुकसान होणार आहे. ही बाब लक्षात घेऊन सरपंचांनी म्हणजेच गावातील लोकांनी व सरपंचांनी पदाधिकाऱ्यांनी मिळून नांदेड जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन कशा पद्धतीने आहे हे आपण जाणून घेऊया. तयारी करत आहेत त्या मुली उच्च शिक्षित मुलींनीसुद्धा अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज केलेले आहेत. आणि दुसरीकडे बघा, जर त्यांना नोकरी लागली किंवा त्यांचा विवाह झाला तर हे पद सोडून त्या नोकरीवर किंवा सासरी जातील, त्यामुळे हे पद रिक्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता गावातील अंगणवाडीमधील बालकांचे नुकसान होईल. यामुळे नवीन निवड झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किमान पाच वर्ष नोकरी करणे बंधनकारक करावे, जेणेकरून त्या गावाला कायमस्वरूपी अंगणवाडी सेविका व मदतनीस मिळेल, असे निवेदन हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे हदगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीरंग देशमुख यांनी केलेले आहे. बघा, यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि या सर्वांनी सुद्धा याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने ही सर्वत्रचीच ठिकाणे आहे, फक्त हदगाव तालुक्यापुरतीच ही मर्यादित नाही. तर आता आपण जी पाहिलं मदतनीस असू द्या किंवा सेविकांची जी पदभरती सुरू आहे, त्या पदभरतीमध्ये भरपूर उच्च शिक्षित मुलींनी तसेच महिलांनीसुद्धा अर्ज केलेले आहेत. तर बघा, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, याची पदभरती ही बारावीवर होणार होती, परंतु याच्यामध्ये बारावीपेक्षा जास्त शिकलेल्या उमेदवारींनी अर्ज केलेले आहेत. त्यामुळे ज्या महिला फक्त बारावी शिकूनच अंगणवाडी अंगणवाडीमध्ये नोकरी लागेल या आशेमध्ये बसलेल्या या अंगणवाडी सी अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिलांची तर निराशा झालेली आहे. कारण की त्या महिलांना अगोदर असं वाटलं की बारावीवरतीच बास करावं शिक्षण, कारण की अंगणवाडीमध्ये नोकरी भेटेल. परंतु अंगणवाडीमध्ये जी पदभरती सुरू आहे ती पदभरती मेरिटनुसार तसेच की ज्या इतर गुणानुसारसुद्धा त्यांची पदभरती सुरू आहे. त्यामुळे फक्त बारावी झालेल्या महिलांवर इथं अन्याय होत आहे. आणि तसेच बघा, ज्या ते अविवाहित महिला आहेत किंवा ज्या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करत आहेत मुली किंवा ज्या महिलासुद्धा, बघा भरपूर अशा महिला आहेत की ज्या महिलासुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, तर त्या महिलासुद्धा त्यांना इतर ठिकाणी जर नोकरी लागली तर त्या नोकरी सोडून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे तेथील अंगणवाडीमध्ये पदभरती एकदा जर पद रिकामे झालं तर नंतर ती पदभरती लवकर होणार नाही. त्यामुळे हदगाव तालुक्यातील बघा सरपंच सरपंचांनी त्यांच्या परिषदेची श्रीरंग देशमुख यांनी त्यांची मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये त्यांनी प सर्व पदाधिकाऱ्याच्या सह्या केल्या आणि अशा पद्धतीने निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे दिलेलं आहे. खरंच ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कारण की सर्वत्रच अशी पदभरती सुरू आहे. ज्या ज्या मुलींचं ज्या महिलांचं शिक्षण जास्त, ज्या महिलांना टक्केवारी जास्त, त्याच महिलांना इथं मेरिटमध्ये नाव येत आहे आणि त्याच महिलांचं सिलेक्शन होत आहे. त्यामुळे ज्या महिला कमी शिकलेल्या आहेत त्यांच्यावर तर अन्याय होतच आहे, परंतु त्या महिला नोकरी सोडून जाण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे एकदा सरकारने याच्या संबंधित नक्कीच विचार करावा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही समस्या किंवा अडचणी असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.